पाठीमागे उभं राहण्याचा सुरुवातीपासून निर्णय घेतला, परंतु महायुतीमध्ये अक्षय जाधव यांनी मोठी तयारी केली होती. तालुक्याच्या कानाकोपऱ्यात अनेक कार्यक्रम घेतले, पण त्यांनी देखील तालुक्याच्या विकासासाठी जाहीरपणानं अण्णांना पाठिंबा देण्याची भूमिका घेतली आणि अक्षय जाधव आणि त्यांचे सहकारी देखील अण्णांच्या प्रचारामध्ये आहेत. आणि त्यामुळे तालुक्यामध्ये जो विचारी कार्यकर्ता आहे, जो विकास कामावरती प्रेम करतो, ज्याला विकासाच्या प्रक्रियेमध्ये तालुका पुढे न्यावा असं वाटतं, ते सगळे चांगले कार्यकर्ते अण्णांच्या पाठीमागे उभे राहिले. विठ्ठलराव वनगरेंनी या ठिकाणी प्रास्ताविक केलं, सरपंचांनी काही भूमिका मांडली. मला आपल्या सगळ्या या पश्चिम पट्ट्यातल्या आदिवासी क्षेत्रातल्या सगळ्यांना विनंती करायची आहे. आपले भगवान बिरसा मुंडा यांची पुण्यस्मरण आज आहे, त्यांना आपण अभिवादन करतोय. त्यांच्या प्रतिमेला या ठिकाणी अण्णांनी आणि सयाजी शिंदेंनी या ठिकाणी पुष्पमाला अर्पण केली. इंग्रजांच्या विरोधामध्ये, अन्यायाच्या विरोधामध्ये लढण्याचं काम त्यांनी केलं. दिलीप अण्णांचं व्यक्तिमत्व असं आहे की ते संघर्षातून आले. त्यांचे वडील कोणी आमदार खासदार नव्हते, साध्या सामान्य शेतकरी कुटुंबातून ते पुढे आले. गावचे सरपंच, जिल्हा परिषदेचे सदस्य, विरोधात देखील दहा वर्ष त्यांनी संघर्ष केला आणि गेली तीन टर्म या तालुक्यामध्ये विकासाचं काम करत असताना शिंदे साहेब, जसं तुम्ही मराठी बरोबर मल्याळम असेल, तेलुगू असेल, कन्नड असेल या भाषेतून अभिनय केला, त्या भाषेतल्या लोकांनी तुमचं प्रेम केलं, तसे आमचे दिलीप अण्णा हे या तालुक्यातल्या सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारं जर एकमेव या तालुक्यातलं नेतृत्व कोण असेल तर ते आमचे आदरणीय दिलीप अण्णा आहेत. आदिवासी तालुक्याच्या घरापर्यंत विकास योजना पोहोचवण्याचं काम त्यांनी केलं, घराघरापर्यंत, गाव आदिवासीपर्यंत ते पोहोचले.
Rupees thirty received on PhonePe.
आणि म्हणून आदिवासी समाज असेल, ओबीसी समाज असेल, आमचा त्या ठिकाणी मागासवर्गीय समाज असेल, आधी आमचा मुस्लिम समाज असेल, सगळ्या समाजाचे लोक अण्णांवरती प्रेम करतात. सगळे समाज घटक आज त्यांच्या पाठीमागे उभे राहिलेले आहेत. साहेब, तुम्हाला अनेक पुरस्कार मिळाले. वेगवेगळ्या भाषांमधून आपण जो दमदार अभिनय केला, आपल्याला अनेक पुरस्कार मिळाले. आमच्या दिलीप अण्णांनी एकच लक्षवेधी मांडली आणि एका लक्षवेधी मांडल्याबरोबर हुतात्मा शिवराम हरी राजगुरूंची पुण्यभूमी आमचं राजगुरुनगर आहे. अनेक वर्ष त्या ठिकाणी त्यांचं जन्मस्थान राष्ट्रीय स्मारक जाहीर करावं, त्याचा विकास व्हावा म्हणून प्रयत्न होत होते. पण अण्णांनी विधिमंडळामध्ये जी लक्षवेधी मांडली आणि त्या लक्षवेधीमधून सरकारला उत्तर द्यावं लागलं आणि त्या ठिकाणी शेकडो कोटी रुपये हुतात्मा राजगुरूंच्या स्मारकाला या ठिकाणी आले. आणि म्हणून त्यांनी जे सभागृहात काम केलं, विधिमंडळात काम केलं, उत्कृष्ट भाषणाचा पुरस्कार देशाच्या सर्वोच्च राष्ट्रपतींनी त्या ठिकाणी अण्णांना दिला.
आणि म्हणून आपण हे समजून घेतलं पाहिजे की आमचा नेता जसं तळागाळात काम करतोय, जसं आमचं विधिमंडळ गाजवतोय, तसं प्रशासनावरती आमच्या नेत्याचं वजन त्या ठिकाणी आहे. आमच्या सयाजी शिंदे साहेबांनी उघड्या बोडक्या माळरानावरती वनराई उभी केली, पर्यावरणामध्ये त्या ठिकाणी काम केलं, झाडं लावली पाहिजे, जगवली पाहिजे, पर्यावरणाचं रक्षण केलं पाहिजे. हे काम जसं त्या ठिकाणी सयाजी शिंदे साहेब आपण केलं, एक एक या देशाचा उत्तम नागरिक म्हणून केलं, तसं आमच्या दिलीप अण्णांनी याचा उल्लेख विठ्ठल वनगरेंनी केला की या आदिवासी भागातली मुलं वाड्याला राजगुरुनगरला शिक्षणासाठी जाऊ शकत नव्हती, त्यांना त्या ठिकाणी प्रवासाची सोय नव्हती, हॉस्टेलची सोय नव्हती. या आमच्या आदिवासी घरातला मुलगा आणि मुलगी उच्च शिक्षित झाली पाहिजे म्हणून ही दूरदृष्टी कुणी ठेवली नाही. दिलीप अण्णांनी आमदार झाल्यानंतर ढेण्यामध्ये या ठिकाणी कॉलेज स्थापन केलं आणि शिक्षणाची दारं गरिबांसाठी खुली करून दाखवली. हे काम अण्णांनी केलेलं आहे आणि म्हणून अण्णांच्या पाठीमागे आपल्याला उभं राहायचं आहे. मी तुम्हाला सांगतो, गेल्या पंच्याहत्तर वर्षाच्या खेड तालुक्याच्या इतिहासामध्ये तुम्ही कल्पना करू नका, अण्णांची तीन टर्म अण्णांनी जी गावं रस्त्याने जोडली, अण्णांच्या काळात झालेले पूल, मी तुम्हाला या क्षेत्रामध्ये काम करणारा लोकप्रतिनिधी, मी वीस वर्ष लोकप्रतिनिधी आहे, मी जाहीरपणाने आपल्याला सांगेल की अण्णांच्या काळामध्ये जेवढे रस्ते आणि पूल झाले तेवढे अनेक वर्ष होऊ शकले नव्हते, अनेक लोकांना लोकप्रतिनिधी करता आले नाही. एवढ्या रस्त्यांची आणि पुलांची कामं या अण्णांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेली आहे. आणि मग आपला लोकप्रतिनिधी कसा हवा आहे? आमच्या सुखदुःखात येणारा हवा आहे. आमचं दुःख त्याला त्या ठिकाणी सांगता आलं पाहिजे, तो आपल्यामध्ये मातीवर येऊन बसला असला पाहिजे, गाव वाडी वस्ती त्याला माहित असली पाहिजे, नागरिकांशी तो सहजपणे बोलू शकला असला पाहिजे. आज एका बाजू दुसऱ्या बाजूला नवखे उमेदवार आहे, आज त्यांना आपलं गाव वाडी वस्ती माहित नाही, तुमच्या अनेक वस्त्या त्यांना माहित नाही, आदिवासींचे प्रश्न त्यांना माहित नाही. महायुती सरकारनं त्या ठिकाणी जो जाहीरनामा प्रकाशित केलाय आदिवासी समाजाच्या कल्याणासाठी करून तर दाखवलेलाच आहे. अनेक योजना या परिसरामध्ये आश्रमशाळा असतील, रस्ते असतील, पूल असतील, व्यक्तिगत लाभाच्या योजना असतील, आदिवासी घोडेगाव प्रकल्पाच्या योजना असतील, हे तर केलेलंच आहे. परंतु भविष्यामध्ये त्या ठिकाणी आदिवासी बांधवांना ज्या योजना अनेक द्यायच्या, आजच्या सगळ्या वर्तमानपत्रामध्ये जाहिराती आहे की आदिवासी कल्याणाच्या संदर्भामध्ये बारकाईनं काम करणारे सरकार आहे. आणि मला याची खात्री आहे की या भागातला सगळी जनता पहिल्या निवडणुकीपासून अण्णांच्या पाठीमागे उभी आहे. पहिली दोन हजार चारची अण्णांची निवडणूक मला आठवते की आपला सगळा परिसर अण्णांच्या पाठीमागे उभा राहिला. आमचे सहकारी अरुण शेठ चांभारे असतील आणि त्यांचे सगळे सहकारी असतील या परिसरामध्ये प्रामाणिकपणाने काम करतायत, इथल्या लोकांना न्याय देतायत. आमच्या गावचे जावई रामदासजी माटे या साध्या सामान्य माणसाला तालुका पंचायत समितीचं सभापती करण्याचं काम अण्णांनी केलं. आणि म्हणून अनेक छोट्या कुटुंबातली माणसं मोठी अण्णांनी केली. आमच्या निर्मलाताई पानसरे या तालुक्याच्या इतिहासामध्ये जिल्हा परिषदचं अध्यक्षपद कधी आपल्या तालुक्याला मिळालं नव्हतं. अण्णांनी भूमिका घेतली, एक वेळ माझं त्या ठिकाणी माझी संधी बाजूला गेली तरी चालेल, पण खेड तालुक्याला जिल्हा परिषदचा लाभ मिळाला पाहिजे, अध्यक्षपद मिळालं पाहिजे. त्यांच्या हक्कामुळे त्या ठिकाणी निर्मलाताई अध्यक्ष झाल्या आणि हजारो कोटी रुपये आमच्या Pune चा अध्यक्ष म्हणजे स्वतःचे तीनशे कोटी रुपये, डीपीसी चार पाचशे कोटी रुपये, केंद्राचे पैसे, एक हजार कोटीचा मालक आमचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष आहे. आणि दोन वर्षामध्ये हजारो कोटी रुपये अण्णांच्या नेतृत्वाखाली ताईंनी या परिसरामध्ये आणले. हे कुणामुळे घडलं? दिलीप अण्णांच्या दूरदृष्टीमुळे घडलं. आणि म्हणून आज आम्ही सगळे आपल्याला अपील करतोय की एका बाजूला नौका उमेदवार आहे, कुठलाही अनुभव नाही, जे लोक एकत्र झालेले त्यांनी कधी विकासाचं काम केलं नाही, तुमच्यात आले नाही, तुमच्या सुखदुःखात आले नाही, तुमचे प्रश्न त्यांना माहित नाही. आणि पश्चिम पट्ट्यातला कुणी जर पुढे सामान्य कुटुंबात यायला लागला तर या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन अशा माणसांना देखील विरोध केलेला आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की वीस तारखेला मतदान करत असताना कोणाच्याही भूलथापाला बळी न पडता खेड तालुक्याच्या इतिहासातली ही सुवर्ण संधी आहे, मोठी घटना आहे. स्टेजवरच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो, सगळ्यांना बोलायचं होतं पण प्राथमिक स्वरूपात आम्ही बोलतोय. तुम्ही मला सांगा, इथं पवारसाहेब अनेक वेळेला आले, बाळासाहेब ठाकरे अनेक वेळेला आले, राज्याचे मुख्यमंत्री आले, अनेक प्रदेशाध्यक्ष आले, एकाही नेत्याने कधी जाहीरपणानं सांगितलं नाही की खेड आळंदीचा आमदार तुम्ही आम्हाला द्या, आम्ही तुम्हाला मंत्रीपद देतो. एकच अजितदादा पवार या तालुक्यात या राज्याचे नेते आहेत, यांनी जाहीर केलं की दिलीप अण्णांना विधिमंडळात चौथ्यांदा पाठवा, तुमचं राहिलेलं खेड तालुक्याचं स्वप्न, आंबेगावला मंत्रीपद मिळालं, शिरूरला मिळालं, मावळला मिळालं, आणि आमच्या तालुक्याने काय पाप केलं?